रामकृष्ण हरी. भानुदास एकनाथ राधे राधे. आपणा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जो परे हुन परात्परू, जो का अजन्मा अक्षरू, जो श्रुतीशास्त्र अगोचरू, तो पूर्णावतार श्रीकृष्ण. जेथ नाम मात्र रिघोन लाहे, रूपाची न लभे सोय, ज्या ब्रह्मत्वांगीन साहे, तो अवतार पाहे श्रीकृष्ण. जो वर्णाश्रमासी नातळे, ज्याशी ईश्वरत्व ही ओवेळे, तो अजय स्वानंद मेळे श्रीकृष्णनाथो. ऐसा गुणधर्म कर्मातीतो, तो अवतार श्रीकृष्णनाथो, प्रगटला यदुवंशातो, सोय जगन्नाथो सोयीच्छे. या युतीप्रमाणे नाथ महाराज सांगतात, परावाणीनंही त्या ठिकाणी त्या परमात्म्याचं कोणी वर्णन करू शकत नाही. असे असणारे ते भगवान श्रीहरी. देवान कळे अभिप्राव, अगम्य पहावो हरिलीला. देवालाही इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणी त्यांनाही त्या हरीची लीला कळालेली नाही. असे असणारे श्रीहरी त्यांच्या जन्माष्टमीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. राधे राधे.